उमाबाई श्राविका विद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या वरिष्ठ दीप्ती शहा, प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका पंडित पर्यवेक्षक पौळ यांची उपस्थिती होती. प्रारंभी प्रशालेतील सहशिक्षिका उंडे आणि खांडवे यांनी मंगलाचरण गायलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्तीची शपथ देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या उंच भरारीचं प्रतीक म्हणून बलून्स आकाशात सोडण्यात आले. विद्यार्थ्यांवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. प्रास्ताविक मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे यांनी केलं. या प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात विद्यार्थ्यांना बुके आणि शासनामार्फत आलेली पाठ्यपुस्तकं देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. बारावी आणि दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा भेटवस्तू बुके देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षक पाटील यांनी गतवर्षातील विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या यशाची माहिती दिली. प्रज्ञाशोध परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा अशा विविध परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. या प्रसंगी दहावी आणि बारावीच्या सर्व वर्ग शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनंत बळे तर आभार प्रदर्शन अनुप कस्तुरे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कला शिक्षक कंदले यांनी फलकलेखन केलं.